हाय, चला तुम्ही म्हणसान. चला तर आमचे चालले सांडगं करायचं. किती केलं होतं? एवढे केल्यात होय, अजून करायचं. तिकडं माझं झालं असतं आतापर्यंत, पण आजीला लाव पाव.
हा, लावा.
पण शुभ्रा लईच किरकिर करत होती, मग तिला आंघोळ घातली, भरवलं थोडं आणि म्हणलं आता राहिलेलं पीठ तेवढं तोडायचं, मग झालं. शुभ्रा इकडं बघ बा, गन पावडर केली का? तिला आंघोळ नव्हती म्हणून तशी करत होती, हाय का नाही हो?
हम्म.
कडा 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 उन्हाळ्याचं कसं आंघोळ लागती त्याच्यामुळं. तर चाललंय इकडं आमचं मस्तपैकी असे सांडगे बनवायचं. तर बघ कसे वाटते ते. ल लसणाची चटणी आहे ना, मीठ, लसणाची चटणी, जिरी, चवीपुरती थोडीशी हळद असं टाकून चाललंय.
हम्म.
तू नको करू बाबू. चला तुम्हाला सगळं सांडगं झालं ना मग दाखवते. ही एवढं भरेल, भरून होतेल एवढं. तर ऑर्डर आहे सांडग्यांची म्हणून ती बनवून द्यायचं चाललंय, तर बनवते आता मस्तपैकी. काय चाललंय शुभ्रा?
डान्स.
<laughs> कुठलं गाणं?
बोट बोट वर कर.
कुठलं गाणं ग? जेवण करतो डाळ भात, वरण भात, डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची.
चटणी यार.
चाललंय बघा शुभ्राचं. का ग शुभ्रा? हम्म, राहू दे. बघा ही काय बनवलंय बाळा आपण? सांडगे. हात लावू नको, लांबू हात लावू नको. हे दम देती मलाच, हात लावू नको. सांडगे बनवले, सांडगे नको घेऊ. शुभ्रा तिथेच बसून राहिली तर बसू द्या, तुम्हाला चकाचक केलेलं दाखवती. चला तुम्ही म्हणसान घरातली जुळी टाकली सोडून. आता शुभ्रा कुठे झोपायची? आणि अशी रूम आहे आमची. तुम्हाला लंचाच्या बकेटी ठेवल्यात वर, आता लागतेलच काढायला. इकडे खिडकी, इकडं असं पेवर आहे खाली. ही ह्याच्यामुळं सोपान ते टाकल्यामुळे तुटले. शुभ्रा, जुजू कुठे गेला तुझा बाळा? हा जुजू कुठे आहे? आप्पाने सोडून टाकला. तर बघा कशी वाटते रूम. सगळे आवरून घेतली आज. आवरून घेतली म्हणजे झोळी ही सगळं काढले. फ्रीज पण साफ केला या, तुम्हाला फ्रीज पण दाखवती. हो का? आणि फ्रीजमध्ये काय आहे? एवढ्या सगळ्या पेप्स्या, लस्सी, स्ट्रॉबेरी चॉकलेट, इकडे जॅम, कोल्हापुरी चटणी, एक अंड आहे, ह्याच्यात दोन तीन लिंब इथं दूध ठेवलंय आणि ह्याच्यात आहे तर मिरच्या. सगळी मंडई संपली या, सगळी वाळलेली सगळी काढली ना. असा आपला चकाचक फ्रीज आवरून घेतलाय. कसा वाटतोय? प फ्रीज पुसला ना की नवीनच वाटतो एकदम. एक दोन दिवस पाणी संप ही होस तर खराब होस तर. आता आज रविवार मंडई आणायची आणि मग भरल्यावर तुम्हाला दावा म्हणलं आज.
चला तर आवरून झालं, म्हणजे सांडगे बनवून झाले. आता वेपर्स बनवावे, आज बटाटे आणायचे होय.
हम्म.
आईचं चाललंय गन पावडर होय.
मग काय डोकं चोरलं नव्हतं.
तिकडे जाता का नाही मग आता? का लय उशीर झाला?
आता कवा जा, एक वाजले.
आमच्या म्हणजे ह्याचा कार्यक्रम आहे, काय म्हणतात त्याला, वाय परड्या भरायच्यात ना, तर आईला पोळ्या करायला बोलवलं होतं, पण सांडग्याचं पीठ मळून ठेवलं होतं आणि एकटीला काय उरकलं नसतं, आज जरा जास्त होतं त्याच्यामुळं, म्हणून आईला म्हणलं थांबा मग करून जाऊ आपण, करूच तर लय उशीर झाला.
हम्म.
आणि चाललंय आवरायचं एक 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 एक. आता मग बारामतीला तर जाऊन येता का नाही?
आता कवा जाते बारामतीला? आपण भिजवायचं या, लाईट कवाशी येते या. दोन दिवसाचं पाणी आहे, पुन्हा कोण दिवस झालं लाईट एक नाही रानात या.
लाईट नाही, कांद्याला तर पाणीच नाही ना आता, इथं मकलं पण नाही, आता सगळं काढून उली उली घरी आणून टाकायचं, लसूण बिसून सगळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आमची शुभ्राचं काय चाललंय बघा, शुभ्रा. आणि ही आमच्या आजीची रूम आहे, कपाट, असं कपाट आहे आईच्या खोलीत. आणि इकडं खट खट्टन कपाट होय शुभ्रा. इकडे बघ मोबाईल मध्ये, कावळ्याचं गाणं कसं लागतं ग? काळा काळा कावळा गेला पळून, ख खडे आणले वेचून, पाण्यात टाकले खडे, पाणी वर चढे.
हम्म, कुठे गेला पळून?
हा सगळं गाणं सगळं ऐकती ती. कावळ्याची सशाची म्हणजे ससा आणि कासवाची गोष्ट एक आहे बघा, पुढं जातं कासव, ससा झोपतो मग कासव पुढं जातं, मग कासव जे हळूहळू चालतं पण तरी जिंकतं. ती एक गोष्ट आहे. परत काळा काळा कावळ्याची एक एक ती खडं वेचून आणतो, पाण्यात टाकतो, पाणीवर येतं असं ती बघती ती गोष्टी. होय शुभ्रा, गोष्टी बघती ना तू? बाय बाय कर सगळ्यांना.
बाय.
उम्मा दी, उम्मा फ्लँकीस उम्मा. हा लय हुशार आहे शुभ्रा. दी तर सगळं करती. तर असं द्या घेते आता चकाचक एकदा झाडून काढायचंय आणि भांडी घासायच्या. ते पेच दोन हंडी पाणी आणायचं हंड म्हणजे झालंच. मग मंडईला जाऊन मंडई आणायला. आता वाजल्यात दोन, दीड दोन वाजले ते, चार वाजता पाच वाजता जायचं मंडई आणायला. असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि मस्त असे आपले गावरान पद्धतीने बनवलेले लसणाची चटणी, मीठ, हळद आणि जिरे टाकून सांडगे. तर टाका ऑर्डर पाहिजे ज्यांना ना, पटापट पटापट. उन्हाळा दिवस चालू झालाय तवर. आता एकदा पंधरा वीस दिवसांनी किंवा लोणचं, आंबे आणले लोणचं सुरू झालं का नाही मग ही करायला टाइम भेटणार नाही. ज्यांना कुणाला घ्यायचे त्यांनी घ्या. छान अशा कुरवड्या, शाव बटाट्या चकली, वेपर्स, शाव बटाट्याच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या, तांदळाचे खिच्चे, नाचणीचे खिच्चे, परत सांडगे, असं सगळं भेटेल. ज्यांना कोणाला मसाल्याचे बरेच ऑर्डर आलती.
होती तेवढी घरची मग दिल्या सगळं. आता ज्यांना चव कळती त्यांना कळती. आईंच्या हातचा काळा मसाला असतो, कांदा वगैरे टाकून, सोलापुरी मसाला म्हणलं तरी चालेल. सोलापूरकडले म्हणजे आम्ही दोघं, आईन मी, आम्ही दोघी पण सोलापूरच्याच आहे. आमच्या इकडं सगळी सोलापूर अख्खा भाग मसाल्यात कांदा टाकतो, का माहित नाही पण टाकतो आणि चवदार लागती भाजी. ग्रेव्ही वगैरे करायची गरज नाही मग कांद्याची. ही हाय असं यूज केला ना, लसूण जिरी टाकून मसाला टाकून शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून भाजी बनवली तरी चालतं. कांदा टोमॅटो नाही घातलं तरी चालतं. तर असू द्या, काय हरकत नाही. घ्या, तुम्हाला जी काय गावरान पद्धतीचं घ्यायचंय ती सगळं आपल्याकडे भेटेल. तुम्ही फक्त ऑर्डर टाका, आपण बनवून देऊ. तर बाय सगळ्यांना.